गुदमार्गाच्या शेजारी येणारा फोड हा प्रत्येक वेळी मूळव्याध नसतो. मग काय असू शकतं? तर आपण ज्याला मराठीमध्ये बेंड येणं म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये Abscess, हा अशा प्रकारचा फोड असण्याची शक्यता खूप असते. योग्य वेळी जर त्याचं निदान झालं नाही तर त्यातनं पुढे जाऊन अनेक कॉम्प्लिकेशन्स होतात, भगंदरसारखा आजारही निर्माण होतो. तर आपण ह्या खाली एका व्हिडिओमध्ये आपण ह्याच्या स्टेजेस बघूया की हा घटनाक्रम होतो कसा. तुम्ही आता व्हिडिओत बघू शकता, सुरुवातीला गुदमार्गाच्या आतल्या बाजूला एक प्रकारचं इन्फेक्शन होतं. ते इन्फेक्शन वाढत जाऊन नळी किंवा ट्यूब तयार होते. ही ट्यूब एका बाजूला आतल्या बाजूला फक्त ओपन असते आणि बाहेरच्या बाजूला अजून ओपन झालेली नसते त्वचेवर, तोपर्यंत त्याला सायनस असं म्हटलं जातं. आता व्हिडिओत पुढच्या टप्प्यात तुम्ही बघाल की ते त्वचेवर येऊन ते साठायला सुरुवात होते आणि तो एक प्रकारचा फोड तयार व्हायला लागतो. आता ही दुसरी अवस्था म्हणजे त्याला म्हणतो आपण मराठीत बेंड किंवा Abscess. हा जेव्हा पिकून फुटतो आणि त्याला अजून एक तोंड तयार होतं त्वचेवर, ज्याला आपण म्हणतो भगंदर किंवा फिस्चुला. फिस्चुला म्हणजे ही एक ट्यूब आहे ज्यालाचं एक ओपनिंग गुदद्वाराच्या आतल्या बाजूला आहे आणि एक बाहेरच्या त्वचेवर आहे. योग्य वेळी ह्याचं निदान झाल्यास हा विषय तिथेच थांबवता येऊ शकतो. भगंदर झाल्यानंतर मात्र निश्चितपणे क्षारसूत्र या उपचारांनीच त्याला बरं करता येईल.